प्रसारित करत आहोत डॉक्टर यशवंत पाठक लिखित अनुभव समृद्ध मातीचं देणं या पुस्तकाचं अभिवाचन. अभिवाचक जयंत ठोंबरे आणि अनुराधा मटकरी. या पुस्तक अभिवाचनाचा भाग सतरावा आणि यातल्या वादळाचा वसा या प्रकरणाचा भाग तिसरा आपण ऐकणार आहोत.
एकदा सोनोपंतांनी माईंना गाथ्यामधली भजनं म्हणताना ऐकलं. माईंना ईश्वरदत्त आवाजाची देणगी, सुरेल आवाज. माई साधंच म्हणत, पण त्या ऐकत राहावंसं वाटे. उगाचच तानबाजीनी पांडित्य गाण्यात नसे, त्यामुळं माईंबरोबर प्रत्येकाला म्हणावंसं वाटे. माई प्रत्येकाच्या होत्या नि प्रत्येकापेक्षा आगळ्या होत्या. सगळ्यांना धरून माई गात, गाता गाता नाचत. हळूहळू दिंडीतही माई आपल्याशा झाल्या. सगळ्यांना त्या हव्या हव्याशा वाटू लागल्या. हे सगळं सोनोपंतांच्या लक्षात आलं. त्यांनी एकदा धुंडा महाराजांच्या मठात माईंना पाहिलं आणि स्वतःहून माईंच्या खोलीत येऊन उंबरठ्यात उभे राहिले.
नमस्कार करते. या ना, या या.
माई म्हणाल्या, काय चाललंय? सोनोपंत माईंच्या धाबळीवर बसून म्हणाले,
आपलीच प्रवचनं लिहितेय.
वा, पण तुम्ही कधी बोलला नाहीत.
तसं काही बोलण्यासारखं नाही.
ते तुम्ही कोण ठरवणार? आम्ही ठरवणार.
सांगा, तुम्ही सांगाल ते करीन.
आता तुम्ही यापुढे कथेकरी व्हा. आता भजनं नुसती म्हणायची नाहीत.
मला निरूपण करता येईल?
अजूनही तुम्हाला संशय येतोय? मनातून काढून टाका. तुम्ही निरूपण कराल, उत्तम कराल. ज्ञानोबा माऊली पाठीशी असल्यानंतर कसली भीती आली आहे?
हो, अगदी खरं. खरंच माऊली आहे पाठीशी?
हो, मला तरी दिसते.
आणि आणि मला पण दिसली.
माईंनी सोनोपंतांच्या हातावर पेढा ठेवला. सोनोपंतांच्या पायावर साष्टांग नमस्कार घातला. माईंचा नवा जन्म झाला. माई कीर्तनकार झाल्या. गावोगावी माईंची कीर्तनं गाजू लागली. प्रभावी निरूपण आणि रसाळ आख्यानांनी माईंनी गावाच्या गावं काबीज केली. गावोगावी नाती निर्माण केली. उत्सव बांधले, चातुर्मास गाजवले. कीर्तनाच्या मिळकतीतून गावोगावी अनाथ अपंग मुलांना शाळेची पुस्तकं मोफत वाटली. ज्ञानेश्वरीच्या प्रती हजारोंनी मोफत वाटल्या. गावोगावी ज्ञानेश्वरीची पारायणं केली. माई ज्ञानेश्वरीमय झाल्या. माणसांनाही माईंनी दृष्टी दिली.
एकदा सोनोपंत गाणगापुरी नामसप्ताहात आले तेव्हा दादाशास्त्र्यांशी सहज बोलता बोलता विषय निघाला. दादाशास्त्री म्हणाले, सोनोपंत, आम्हाला दत्त जन्मोत्सवात एखादा उत्तम कीर्तनकार सुचवा ना. हो, सुचवतो की, सोनोपंत ताडकन उत्तरले. म्हणजे नवीन नाव सुचवा, आत्तापर्यंत न आलेल्यातलं नाव आलं तर उत्तम. न आलेल्यातलं नि उत्तम नाव सुचवतो. आमच्या ज्ञानेश्वरी माई आहेत ना, त्यांना अवश्य बोलवा, त्यांना एकदा ऐका तर खरं. दादाशास्त्री साशंक नजरेने सोनोपंतांकडे बघू लागले. ते ओळखून सोनोपंत म्हणाले, का, त्या आपल्या क्षेत्री येऊन गेल्यात का? नाही, त्या आलेल्या नाहीत, पण तसं त्यांचं नाव ऐकून आहे मी. काही तुमची विशेष अडचण आहे का? नाही, स्त्री कीर्तनकार आहेत, त्या आमच्या या स्थानावर नाही चालणार. का बरं? दत्तात्रेयापुढं स्त्री कीर्तनकारानं कधीच हजेरी लावलेली नाही आणि आमचा परंपरागत असा संकेतही आहे. त्यातही आम्ही त्यांना दत्त मंदिराच्या ओट्यावरच्या मंडपात कीर्तनाला उभं केलं असतं, पण त्यात त्या पडल्या विधवा, त्यातल्या त्यात सकेशा विधवा, त्यामुळे त्यांना इथं सेवा करणं कठीण आहे. विधवा असल्या म्हणून काय झालं? विधवा हा काही त्यांचा दोष नाही. शास्त्रीबुवा, दत्तात्रेयांनी स्त्रीचं कीर्तन ऐकायचं नाही असा काही कुठे नियम घालून दिला नाही. मग तुम्ही तर आमच्या मुक्ताबाईलाही बाहेर काढाल, कारण ती तर कायमचीच अविवाहित. सोनोपंत हसत हसत म्हणाले. आपला फेटा त्यांनी पक्का बांधला. सोनोपंत, आमच्या दत्त संप्रदायाच्या परंपरा वेगळ्या आहेत, त्या मोडायच्या कशा? शास्त्रीबुवा, परंपरा निर्माण करतं कोण? आमच्यात तर सगळ्यांना नामस्मरणाचा अधिकार दिला आहे. आमच्यात कोणीही कीर्तन करतो, शेवटी नामस्मरण करणारा भक्तच ना. सगळं पटतंय पण वळत नाही, शास्त्रीबुवा म्हणाले. माईंना कीर्तन सेवा करता आली नाही ही रुखरुख त्यांच्या मनाला शेवटपर्यंत होती. तोच अनुभव माईंना गोदावरी उत्सवातही आला. सगळे ब्रह्मवृंद एकमुखानं म्हणाले, गंगा गोदावरीच्या जन्मोत्सवात विधवा स्त्री कीर्तनकार नको. परंतु महामहोपाध्याय अण्णाशास्त्री नाशिककरांनी त्याला विरोध करताच सगळ्या तीर्थोपाध्यायांनी अण्णाशास्त्र्यांना पुरोहित संघाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा द्यायला लावला. अण्णाशास्त्र्यांनी तडकाफडकी राजीनामा दिला आणि तडक आमच्या घरी आले. माई ज्ञानेश्वरीच्या पारायणात रंगल्या होत्या. अण्णाशास्त्री येताच माईंनी पारायण थांबवलं. देव्हाऱ्यातल्या ज्ञानोबा माऊलींच्या समाधीकडे बघून म्हणाल्या,
माऊली, तपस्वी आलेत म्हणून अधिक्षेप करते.
माईंनी अण्णाशास्त्र्यांना नमस्कार केला. अण्णाशास्त्र्यांनीही माईंना नमस्कार केला. अण्णाशास्त्र्यांच्या नमस्कारानं माई अतिशय संकोचल्या. अण्णाशास्त्री पाटावर बसले.
आज कुणीकडे इकडे येणं केलं?
माई अतिशय भारावून म्हणाल्या.
मुद्दाम आलो, अण्णाशास्त्री म्हणाले.
काय विशेष?
गंगा गोदावरीच्या जन्मोत्सवाचं आमंत्रण करायला आलोय.
आनंदाची गोष्ट आहे. पण आपल्या पुरोहित संघानं मला आमंत्रण नाही दिलं.
ते देणार नाहीत. तुम्ही त्यांच्या निमंत्रणाची वाट बिलकुल बघायची नाही. तुम्ही रामकुंडाजवळच्या मंडपात कीर्तन करायचं.
तुम्ही त्यांचा निष्कारण त्रास कशाला ओढवून घेताय?
होऊ दे, ते मी पाहीन. त्यासाठी मी अध्यक्षपदाचा राजीनामा देऊन आलोय. गंगा मंदिरातच कीर्तन होणार नक्की, मी आहे. अण्णाशास्त्री गेले. पुरोहित संघानं त्यांच्या गोदावरी मंदिरात माईंना कीर्तनाला नकार दिला. अण्णाशास्त्र्यांनी पंचवटीत दवंडी दिली. गुप्त गोदावरी प्राचीन मंदिरात माईंची कीर्तनं ठेवली. हे गोदावरीचं मंदिर दर बारा वर्षांनी कुंभमेळ्यात उघडतं. इतर वेळी ते बंद असतं. पण गंगा महोत्सवाच्या वेळी या गुप्त मंदिरातील गोदावरीची मूर्ती बाहेर आणून ठेवतात. या देवळात माई उभ्या राहिल्या. गच्च गर्दीतून माईंची कीर्तनं झाली. माई आतून तापल्या, ते जीव ओतून कीर्तन करू लागल्या. हळूहळू ज्यांनी नकार दिला तेही माईच्या कीर्तनात पुढे येऊन बसले. पण बाई विधवा म्हणून गोदावरीच्या मुख्य देवळात त्यांना कधीही उभं केलं नाही. माईविषयी आई बरंच सांगायची. सांगता सांगता तिचे डोळे भरून यायचे. कोणत्याही शाळेत न जाता माई कशा काय शिकल्या? मुख्य म्हणजे या सगळ्या दुःखातून त्या जिवंत कशा काय राहिल्या? त्यांच्या मनात आत्महत्येचा विचार डोकावला असेल? त्या कधीतरी जमदग्नीच्या अवतारात असतील? हे सगळं सोडून हिमालयात जावंसं वाटलं असेल? घरच्या माणसांना त्या कंटाळल्या असतील का? त्यांनी काय काय सोसलं याची यादी ठेवली का नाही? कीर्तनातून स्वतःबद्दल बोलण्याची खूप मोकळीक असूनही त्यांनी ब्र देखील का काढला नाही? आईपाशी बोलताना त्या बांध फुटल्यासारख्या का बोलत? आपल्या सोशिकपणाचं भांडवल त्यांनी का केलं नाही? आपल्या त्रासाचं जाहीर प्रदर्शन करायला काय हरकत होती? हे सर्व प्रश्न माझ्या मनात आठवडे बाजारात सोडलेल्या गायीप्रमाणे सुटायचे. माईंना हे विचारायची सोय नव्हती, पण कधीतरी माई रंगात येत, गप्पांना उधाण आणीत, वेळ पडल्यास अभंग पदही म्हणून दाखवीत. त्यांना बोबडी पदं फार छान म्हणता येत. एका हातानं चुटकीवर ठेका धरून त्या छानच गात. गाता गाता त्या स्वतःच नामदेवांचा बोबड्या होत. आपल्या वयाला आणि आपल्यालाही विसरत. मग वाड्यातली सारी मुलं त्यांना हसायची, तर काही मुलं त्यांच्याबरोबर नाचायची, काही ठेका धरायची. ह्या सगळ्यांना माई पुरून उरत. मुलं उड्या मारता मारता घाम पुशीत, हास्यहुस्य करीत. पण माईंच्या अंगात काय संचार व्हायचा कोणास ठाऊक. त्या बोबड्या पदात काय मंत्रशक्ती होती. माई म्हणता म्हणता भारावून जात. गाता गाता माईच बोबड्या व्हायच्या.
बोबड्याचा भाव गाताना त्या अभिनयानं गात.
निवृत्तीचे कल्पे कलू ज्ञान देवा लाधले, निवृत्तीचे कल्पे कलू ज्ञान देवा लाधले, काय सांगत होते बाई काय सांगत होते, काय सांगत होते बाई काय सांगत होते.
माई ज्ञानदेवा लाधले या पदापाशी आल्या की स्वतःभोवती रिंगण घालीत, स्थिर उभ्या राहत. आम्हा सगळ्या पोरांकडे बघून हात जोडीत आम्हाला नमस्कार करीत. त्यावेळी आमच्यातल्या काही पोरांना हसू फुटे, काही ओठ दाबून हसू आत लुटीत. माई नमस्कार करीत, निसंकोचपणे दोनदा नमस्कार करीत. आमच्यातल्या सर्व लहानग्या मुलांपाशी जात, त्यांना उचलून कडेवर घेत, त्यांच्या कुरळ्या केसांमधून हात फिरवून पटापट पापे घेत. तो लहान मुलगा माईंना अधिक बिलगे. माई त्याला आपल्या कुशीत घेत. मुलांच्या डोळ्यात काही वाऱ्यासरशी गेल्यास आपल्या पदराचा फुगा करीत तो त्याच्या डोळ्यावर ठेवीत. त्या मुलांच्या डोळ्यात काहीही नाही याची खात्री करून घेत आणि हळूच म्हणत,
माझ्या बाळकृष्णा सुखी राहा आणि मलाही सुखी ठेव रे बाबा.
मग सगळ्या मुलांना आपल्या भोवती गोळा करून माई त्यांना खाऊ देत, त्यांच्या मुखात खाऊ घालीत. मुलं माईच्या भोवती दंगा करीत. माई सगळ्या बाळकृष्णांना शांत करीत. आपल्याला याचा काही त्रास होतो आहे याची माईंना काडीभरही खंत नसे. माई, तुम्ही बोबड्याची पदं फार छान म्हणलात. तुम्ही हे सारं कधी पाठ केलं?
हो, मला तर त्यावेळी काहीच कळत नाही. कोणास ठाऊक. अरे असं पाठ करून ते पाठ होत नसतं, ते आत आतपर्यंत भिनावं लागतं. एकदा का त्यात भिनलं की ते आपोआप येतं. चैत्र पालवीसारखं ते त्याचं त्याचं फुटून येतं. त्यासाठी आपल्याला ओळीसाठी शब्दासाठी थांबायची गरजच नसते. ते येतात. ते कसे येतात ते मलाही कधी कधी कळत नाही. अनुभवाला शब्दांचं अंग आपोआप फुटलं ना की ते स्वाभाविक होतं. मग त्यातली सुंदरता ही वेगळी काढता येत नाही. संतांचं काव्य माझा अनुभव आहे, तो अंगाअंगातून येतो. ज्ञानेश्वरीचं अधिष्ठान असलं की संपलं, पुढं काही बोलायची गरज नसते. माऊली एकदा का अनुभवली की बस, मग तुम्ही तुमचं बोलायचं नसतं, सगळं ती माऊली बघते. ती आपल्याला सारं काही देते. श्रोते हो, ज्ञानेश्वरी माईंची भक्ती, श्रद्धा आणि अभ्यासू वृत्ती पाहून सोनोपंतांनी त्यांना निरूपणकार होण्याची प्रेरणा दिली.
ज्ञानेश्वरी माई स्त्री कीर्तनकार म्हणून पुढे प्रसिद्ध झाल्या. त्यांची गावोगावी कीर्तनं होत. खूप लोक त्यांच्या कीर्तनाला जमत, तल्लीन होऊन कीर्तनं ऐकत. पण रसाळ निरूपण करणाऱ्या माईंना दत्तात्रयांच्या मंदिरात, गंगा गोदावरीच्या मंदिरात कीर्तनाला परवानगी नव्हती, कारण त्या सकेशा विधवा होत्या. आता यावरून विधवा असणं हा त्यांचा गुन्हा होता का, हा प्रश्न नक्कीच आपल्याला विचार करायला भाग पाडतो. त्यावेळच्या कर्मठ विचार प्रवृत्तीची चीड आणतो. पण त्यातही माईंचं स्थितप्रज्ञ हे स्वभाव वैशिष्ट्य ठळकपणे आपल्याला दिसून येतं. अशा भक्तीत रममाण होणाऱ्या, रसाळ निरूपण करणाऱ्या, चिमुकल्यांमध्ये बाळकृष्ण पाहणाऱ्या ज्ञानेश्वरी माईंविषयी आणखी जाणून घेऊया पुढच्या भागात. श्रोते हो, आजचा भाग आपल्याला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. त्यासाठी तुमची कमेंट आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि हो, उत्तमोत्तम दर्जेदार श्रवणीय कार्यक्रम पुन्हा पुन्हा ऐकण्यासाठी रेडिओ जयंतला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नोटिफिकेशनसाठी सबस्क्राईब करा.